मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून पिंपळगाव बहुला परिसरातील विजेच्या ओव्हरहेड तारा होणार भूमिगत. सातपूर मंडळाचे माजी अध्यक्ष व पिंपळगाव बहुला गावाचे भूमिपुत्र श्री भगवान काकड यांनी पाठपुरावा केलेल्या पिंपळगाव बहुला परिसरातील ओव्हरहेड विजेच्या तारा भूमिगत होणार आहेत. या कामाचा भूमिपूजन सोहळा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षांपासून भगवान काकड यांनी आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याकडे पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावला आहे. या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर महेश हिरे, भाजपा मंडलाचे अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सरचिटणीस निलेश जोशी, गौरव बोडके, हेमंत नागरे, समाधान देवरे, राजेश दराडे, अरुण नागरे, निवृत्ती काकड, त्र्यंबक नागरे, भाऊसाहेब भावले, अशोक भावले, प्रकाश नागरे, पंढरीनाथ नागरे, खंडू घुगे, विष्णू घुगे उपस्थित होते. यावेळी महिलांनी पिंपळगाव गावातील विविध समस्या श्री महेश हिरे यांच्याकडे बोलून दाखविल्या. भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी पिंपळगाव बहुला गावातील परिसरात फेरफटका मारून समस्या समजावून घेतल्या. या कार्यक्रमास भाजपाचे गणेश बोलकर, इंद्रभान सांगळे, किरण पाटोळे, दीपक नागरे, गोकुळ नागरे, योगेश भावले, श्रावण शिंदे, रोशन हिरे, बाळासाहेब जाधव, गणेश भावले, योगेश मालुंजकर, विवेक गांगुर्डे यांच्यासह पिंपळगाव बहुला ग्रामस्थ, नागरिक, महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. यावेळी सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांनी पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांनी अकरा वर्ष पंतप्रधान पदाचा कार्यकाळ पूर्ण केला. या दरम्यान केलेल्या विकास कामांची माहिती असलेल्या पत्रकाचे अनावरण करण्यात आले.
वाटपाचं आणि त्या लोकार्पणाचा कार्यक्रम आज आपल्या भागात होत आहे. आपले माजी अध्यक्ष भगवानभाऊ काकड यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला होता.
चालू असल्यामुळे बहुतेक जण मळ्यात आहे, जास्त काय आले नाही. आणि आपल्या खास करून जे गावातील रस्ते बाह्यवळण रस्त्याचा जो विषय होता त्यासाठी शेतकऱ्याशी चर्चा करण्यासाठी महेश भाऊ इथं खास करून उपस्थित आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या गावामध्ये रस्ते कॉन्क्रीटीकरण पूर्ण झालेलं आहे. तसेच आपल्या महादेव मंदिराच्या इथं डोमचं पण काम पूर्णत्वास आलेला आहे. तिथे एक थोडीशी जी एल टी लाईनची अडचण आलेली आहे ती इथं आपले एम एस सी बीचे साहेब सताळे साहेब पण इथं उपस्थित आहे. त्यांनी पण परवा तिथं दौरा करून ती एल टी लाईन पण शिफ्ट करण्याचं साहेबांनी ग्वाही दिलेली आहे. आणि तसंच भाऊ आमच्या गावातील ज्या काही समस्या आपल्या रस्त्याच्या त्यासाठी इथं भाऊ इथं उपस्थित आहे. सर्वांना विनंती आहे की काय असेल ना इथं भाऊ आहे तर सर्वांनी त्याची चर्चा करावी.
त्यांनी खूप चांगल्या सूचना मांडल्या आणि कळकळीने मांडल्या. खरं आपण पुरुष मंडळी काय बाहेर भटकत असतो, जे काय त्रास, अडचणी, पाणी, लाईट ह्या गोष्टी ज्या आहेत त्या महिलांना सोसाव्या लागतात. त्यामुळे त्यांनी ही मनापासून सूचना मांडल्या, मी तिचं अभिनंदन करतो. आज महाराष्ट्राचे मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन नाशिकला अचानक त्यांचा दौरा आला, त्यामुळे आमदार ताईंना तिकडे जावं लागलं. त्याबद्दल नंतर वारंवार ते येतच असतात इथे. आता जास्त मी काही बोल न बोलता कोळीवाड्यातले रस्ते कुठले बाकी आहेत? भगवान, कोळीवाड्यातले रस्ते कोणते बाकी? कोणता? हा, मग मागच्या आपण केले ते पकडतो, आजच्या वर्षाला ते रस्ते झालेले असतील. तसंच गटारीचा जो विषय आहे तो महापालिकेच्या माध्यमातून सॉल्व्ह करायला लागेल. आपण एक दोन चार दिवसात इथल्या ड्रेनेजचा जो अधिकारी त्याला बोलून घेऊ, आत्ता बोलू किंवा आठ एक दिवसांनी बोलू आणि बोलून सगळ्यात ड्रेनेजला काही अडचण नाही, ड्रेनेज ड्रेनेज झाल्यावर रस्ते करू आपण ते, म्हणजे मग परत रस्ते फोडायची भानगड येणार नाही. एबीसीडीचं काम पण झालंय. आत्ताच बोलकर साहेबांनी सांगितलंय की वास्तुनगरला नवीन जी टाकी येते तिची आपण सेपरेट लाईट आयुक्तांकडनं भांडून पिंपळगाव बोवल्याकरता घेऊ आणि म्हणजे पाण्याचाही प्रश्न सुटेल. राहिला आता तो वारकऱ्यांसाठी डोमचा विषय, तो नवीन निधीत पकडतो मी, म्हणजे वारकऱ्यांचा जो आपला म्हणजे जाताना जी दिंडी थांबते तिची सोय होईल. पण त्या आज सर्व सकाळी आपण सर्व जमला, श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिन्याच्या मी पवित्र महिन्यात हे चांगलं काम झालं आपल्या इथलं. सातारे साहेब कोणाची तक्रार नाही तर व्यवस्थित काम करा. तुम्हाला काही अडचण आली तर इथले नागरिक अरुण भाऊ आहेत, बावले साहेब आहेत, खूप सुज्ञ नागरिक आहेत आणि मदतीचा हात देणारे नागरिक आहेत. त्यांच्याच ते भावात काल फोन केला मी महेश मीटर, हा हा का खांडेवाल्याचे मीटर बाकी आहे महेशचं काहीतरी. हा हो, सतत इथं आमचा प्रवास असतो. आणि दुसरा विषय असा आहे की येत्या डिसेंबर महिन्यात महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहे. टाकायला जायचं आणि गाडगाला पाहिजे भांडण आपल्याकडे नाही. भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार असतील त्या चारीच्या चारी उमेदवारांना आपण भरपूर मतांनी विजयी करावे हे आव्हान पण मी या निमित्ताने करतो. या मारुतीच्या समक्ष सांगतो ते चारही उमेदवार जे असतील ते भविष्यात चांगलं काम करतील, प्रत्यक्ष आपल्या संपर्कात राहतील. झालं गेलं विसरून जा. परत एकदा जय श्रीराम. भारतीय.
आपले आवडते आमदार सीमाताई हिरे काही त्यांच्या कार्यभावाल्यामुळे येऊ शकल्या नाही, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून, त्यांची सावली म्हणून महेश भाऊ कायम बरोबर असतात. महेश भाऊंच्या पाठिंब्यामुळेच ताई आज एवढ्या धडाडीने कार्य करीत आहेत याची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे. सर्वप्रथम मी भाऊंच्या सर्व गावांच्या ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. भाऊ, समस्या आमच्या अशा आहे, माझी एक तुम्हाला विनंती आहे, ज्याही वेळेस या गावात म्हणजे का आपल्या मतदारसंघात जेव्हा असं एखादं नवीन काम सुरू केलं जातं तर त्यावेळेस तिथल्या स्थानिक कार्यकर्ते म्हणा किंवा लोकांना चर्चेत सहभागी करून गरज कसली आहे ती त्याची चर्चा करून मग तुम्ही एस्टिमेट बनवणं किंवा बाकीच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिल्या पाहिजे असं माझं मत आहे. कारण स्थानिक लोकांना तिथल्या समस्या माहीत असतात. आता मागे आपण जो सभामंडप मंजूर केलेला आहे भाऊच्याच निधीतून ताईच्या, तर तिथं प्रॉब्लेम असा झाला, माहीत नसल्यामुळं तिकडनं जे पाणी येतं जाजूनच्या बाजूने त्र्यंबक रोडवरून, तर त्या ते पाणी त्या आपल्या आवारात पडतं मंदिराच्या. फक्त तिथून ते चार पाच पाईप जर टाकले असते ना ते नदीत काढता आलं असतं, परंतु एस्टिमेट न धरल्यामुळे ते पाणी तिथंच पडतं आणि तो ओटा जो तयार होणार आहे आता सभामंडपाचा, त्याची उंची वाढणार आहे, त्याच्यामुळे ते पाणी जायला जागा नाही. त्याच्यामुळं पुढे भविष्यामध्ये पाणी जर जायला मार्ग नसला तर ते पाणी त्या सभामंडपात घुसेल, मंदिरात घुसेल, अशा ज्या किरकोळ गोष्टी असतात तर त्या स्थानिक लोकांना माहीत असतात. ते भाऊंना आम्ही कानावर घातलं होतं, ते भाऊ बोलले होते नंतर आपण एस्टिमेट करू.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.